वेलकम टू न्यू परफेक्ट स्टडी सेंटर तर आज आपण जे काही टी ई टी एक्झाम आहे ऑगस्टमध्ये होणार आहे ऑगस्ट किंवा सप्टेंबर आणि टी ए आय टी टी एट एक्झाम होणार आहे नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यामध्ये तर याबद्दल कोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली होती पाच एप्रिल रोजी तर त्या या याचिकेमध्ये जे काही टी ई टी एक्झाम आहे किंवा टी ए आय टी एक्झाम आहे या एक्झामचं जे वेळापत्रक आहे ते मागवण्यात आलेलं होतं तर त्याबद्दलची जी काही कोर्ट ऑर्डर आहे ते आपण सविस्तर बघणार आहात इन द हाय कोर्ट ऑफ ज्युडिशरी ॲट बॉम्बे बेंच ॲट औरंगाबाद जे काही औरंगाबाद मुंबई उच्च न्यायालयाचं औरंगाबाद खंडपीठ आहे रिट पिटिशन सत्तावीस तेरा ऑफ टू थाउजंड ट्वेंटी फोर गणेश सतीश शेटे यांनी ही पीठ याचिका दाखल केलेली होती द स्टेट ऑफ महाराष्ट्रा थ्रू इट्स प्रिन्सिपल सेक्रेटरी अँड अनादर रवींद्रवी घुगे आर एम जोशी जे जे एप्रिल पाच दोन हजार चोवीस प्री कोर्ट याच्यामध्ये दिलं होतं इश्यू नोटीस टू द रिस्पॉन्डंट इटर्नेबल ऑन फिफ्थ एप्रिल टू थाउजंड ट्वेंटी फोर म्हणजे पाच एप्रिल दोन हजार चोवीसला ही याचिका दाखल करण्यात आली द लर्न ए जी पी वेवज सर्विस ऑफ नोटीस ऑन बिहाफ ऑफ द स्टेट अँड द लर्न ॲडव्होकेट मिस्टर निकम वेज सर्विस नोटीस ऑन बिहाफ ऑफ द रिस्पॉन्डंट तर याच्यातील जे काही मेन मेन टॉपिक आहेत किंवा मुद्दे आहेत ते आपण बघण्याचा इथं प्रयत्न करणार आहात द पिटिशनर ज्यांनी याचिका दाखल केली त्यांचं असं म्हणणं आहे पिटिशन इज ॲनेक्सेस टू नो द शेड्यूल ऑफ टी ई टी टेट टू थाउजंड ट्वेंटी थ्री इन द बॅकड्रॉप ऑफ टी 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 ए आय टी टू थाउजंड ट्वेंटी टू हॅविंग कम्प्लीटेड इन जानेवारी टू थाउजंड ट्वेंटी थ्री अँड द फिलिंग अप ऑफ द पोस्ट विदाउट इंटरव्ह्यूज इज अंडर वे जे की दोन हजार बावीसमध्ये टेट किंवा टी ई टी दोन हजार एकवीसमध्ये झाली होती त्याच्यानंतर टी आय टी एक्झाम दोन हजार बावीसमध्ये झाली होती तर त्याला होऊन एक वर्ष झालेलं आहे तरी अजूनसुद्धा टी ई टी आणि टेट एक्झाम कंडक्ट केलेली नाही आहे आणि त्याचं जे काही वेळापत्रकात ते लवकरात लवकर द्यायला पाहिजे अशा प्रकारची याचिका त्यांनी दाखल केली होती वी आर इन्फॉर्म ॲट द नेक्स्ट स्टेज ऑफ फिलिंग अप ऑफ द पोस्ट बाय कंडक्टिंग इंटरव्ह्यूज इन टेट टी आय टी टू थाउजंड ट्वेंटी टू हॅज बीन इनिशिएटेड म्हणजे लवकरात लवकर जे काही तिसरी डेट आहे किंवा त्याचं शेड्यूल आहे ते लावायला पाहिजे इन व्ह्यू द ऑर्डर पास बाय धिस कोर्ट इन द सु मोटो पब्लिक इंटरेस्ट जे काही सो मोटो पब्लिक इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे ट्वेंटी सेकंड सप्टेंबर टू थाउजंड ट्वेंटी टू ॲट औरंगाबाद द स्टेट इज नाऊ ऑब्लिकेट टू कंडक्ट द टेट ट्विस अ इयर तर जे खंडपीठ आहे औरंगाबाद उच्च न्यायालयाचं त्यांनी जे टी ए आय टी किंवा टी ई टी एक्झाम आहे ते वर्षातून एकदा व्हायला पाहिजे असं नमूद केलं होतं द फर्स्ट एक्झामिनेशन वॉज हेल्ड इन टू थाउजंड सेवन्टीन जी पहिली टी ए आय टी एक्झाम आहे ती दोन हजार सतराला घेण्यात आली इट इज क्वाईट नॅचरल फॉर कॅन्डिडेट लाईक द प्रेझेंट पिटिशनर टू बी इगर टू ॲपिअर फॉर द टी टी टेट एक्झाम अँड सेक्युअर एम्प्लॉयमेंट जे काही अभ्यास करणारे विद्यार्थी ते उत्सुक आहेत किंवा लवकरात लवकर टी ई टी किंवा टेट एट व्हायला पाहिजे वर्षातून एक वेळेस वी देअर फॉर कॉल अपॉन रेस्पॉन्डंट नंबर सेकंड टू प्लेस रोड मॅप बिफोर धिस कोर्ट इंडिकेटिंग द प्रोबेबल डेट्स पिरियड इन विच द टी ए टी टी ए आय टी टू थाउजंड ट्वेंटी थ्री वूड कॉमेन्स इन टू थाउजंड ट्वेंटी फोर जे काही दोन हजार तेवीस टी ई टी किंवा टी ए आय टी आहे याचा जो रोडमॅप आहे अंदाजेत त्यांनी द्यायला पाहिजेत होता तर त्यांनी याच्यामध्ये ते अंदाजेत मंथ आहे किंवा इयर आहे ते दिलेलं आहे लिस्ट दिस पेटिशन्स ऑन फिफ्थ एप्रिल टू थाउजंड ट्वेंटी टुवन्ट फोर इन द अर्जंट ऑर्डर कॅटेगरी हे जे अर्जंट ऑर्डर कॅटेगरी होती तर त्यांनी त्यांचं उत्तर आपल्याला दिलेलं आहे द लर्न ॲडव्होकेट श्री निकम प्लेस ऑन द रेकॉर्ड कॉपी द कम्युनिकेशन डेटेड ट्वेंटी सिक्स थ्री टू थाउजंड ट्वेंटी फोर रिसिव्ह बाय द फ्रॉम द कमिशनर महाराष्ट्र स्टेट एक्झॅमिनेशन काउन्सिल टू पेजेस द सेम इज टेकन रेकॉर्डेड कलेक्टिवली मार्क ॲज एक्स फॉर आयडेंटिफिकेशन रेफरिंग टू द सेकंड पेज ऑफ दोन पेज याची का होती ही सबमिट्स दॅट द ई टी एक्झाम इज द टेन्टेटिव्हली आणि त्यांनी जे काही अप्रॉक्सिमेटली तर नाही आहे टेन्टेटिवली केव्हा होऊ शकते ते त्यांनी दिलेलं आहे टू बी हेल्ड इन ऑगस्ट सप्टेंबर ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये टी ई टी एक्झाम हे होणार आहे त्याचं वेळापत्रक त्यांनी घोषित केलेलं आहे दोन हजार चोवीस अँड द टेट एक्झाम इज टेंटेटिवली जे की टेट एक्झामचं जे डेट आहे त्यांनी टेंटेटिवली टे सांगितलेले आहे नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यामध्ये टेट होणार आहे ज्यावेळेस आपण टी ई टी एक्झाम देतो टी ई टी एक्झाम दिल्यानंतर एक ते दोन महिन्यामध्ये टी ई टीचा रिझल्ट लागतो आणि नंतर रिझल्ट लागल्यानंतर टेट ही एक्झाम होणारच आहे आणि विद्यार्थ्यांनी अभ्यासाला लागावं द लर्न ॲडव्होकेट फॉर द प्रिटिशनर प्रेस दॅट रिस्पॉन्डंट बी डायरेक्टेड डॅट दे शूड नॉट मिस द टाईम शेड्यूल आणि हे जे टाईम शेड्यूल आहे ह्या शेड्यूल त्यांनी दिलेला आहे कोर्टाने तर हा टाईम त्यांनी पाळायला पाहिजे आणि मिस करायला नाही पाहिजे वी ॲप्रिसिएट डॅट द एक्झॅमिनेशन काउन्सिल हॅज कम आउट विथ द टेन्टेटिव्ह प्लॅन वी आर इनफॉर्म डॅट दिस वूड अ रेग्युलर ॲन्युअल फीचर्स नंतर हे जे काही शैक्षणिक खाता है, लाए वेड़े वारती था, था, आहे यांनी सांगितलं आहे की आम्ही वेळेवरती जे काही डेट्स त्यानुसार दिलेल्या नियोजनानुसार एक्झाम कंडक्ट करणार आहे इन व्ह्यू अबाउट द कंटेंट ऑफ द पार्टीज दिस पेटेशन इज डिस्पोज ऑफ तर अशा प्रकारे जे टीईटी एक्झाम आहे टी ई नंतर जे अभियोग्यता हो चाचणी आहे ते लवकरच होणार आहे तर जे कॅन्डिडेट आहेत त्यांनी अभ्यासाला लागायला पाहिजे त्याच प्रमाणात आता सात जुलैला सात जुलै दोन हजार चोवीसला सी टी ई टी एक्झाम हेल्ड होणार आहे आणि सी टी ई टी एक्झाम नंतर सु ते जर तुमची निघालेलं तर तुम्हाला सेकंड चान्स टीचा आहे तोपर्यंत तो तुमचा चांगल्या प्रकारे अभ्यास होऊ शकतो टी ई टी निघाल्यानंतर तुम्ही टेट एक्झाम देऊ शकता त्याचप्रमाणात आपल्या चॅनलवरती सी टी ई टीचे काही क्वेश्चन्स पेपर आपण अपलोडेड केलेले आहेत त्याचबरोबर टी ई टीचे दोन हजार एकवीसचे जे काही व्हिडिओज आहेत मानसशास्त्राचे विशेषतः पूर्ण जे सरांचं बुक ले ले आहे त्या बुकमधनं सर्व टॉपिक आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि विद्यार्थ्याच्या मागणीनुसार आपण क्लासेससुद्धा स्टार्ट करणार आहोत तर यामध्ये पी वाय क्यूसुद्धा आपण घेणार आहोत त्याचबरोबर जे परिसर अभ्यासचे काही व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज तुम्ही पाहून घ्यावे घ्यायचे आहेत आणि परिसर अभ्यासाकरिता येता चौथीचं जे शिवाजी महाराजांचा इतिहास जे बुक आहे त्याच्यातून जवळपास पाच ते सहा क्वेश्चन येत असतात त्याचबरोबर तिसरी चौथी पाचवी सहावी सातवी या वर्गाचे जे काही असे रिलेटेड बुक्स आहेत ते तुम्ही वाचून घ्या आणि त्याच्यातल्या शॉर्ट नोट्स काढा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती इंग्लिशचे सुद्धा आपण लेक्चर्स घेतलेले आहेत मराठीचे सुद्धा लेक्चर्स घेतलेले आहेत तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद